अ, मी नाव नाही घेणार, माझा एक अ, अत्यंत जवळचा मित्र आहे आणि आज तोही यशाच्या शिखरावर आहे. आणि आम्ही एक वीस वर्षांपूर्वी अ, असं ट्रेनमधनं निघालो होतो आणि त्याने मला स्टेशनला उतरल्यावर पटकन बाजूला घेतलं आणि तेव्हा एक मोबाईल काढला. आणि तेव्हा मोबाईल असणं म्हणजे वॉज लाईक बापरे मोबाईल आहे. आणि तो म्हणाला की अरे मी हा चोरला, मला राहवलं नाही, मी हा चोरला. तो होता टेबलवर आणि मला राहवलं नाही आणि मी हा चोरला. आणि आता मला भयंकर वाईट वाटतं या गोष्टीचं की मी हा मोबाईल चोरला. काय रे यार, तर काय करायचं म्हणून आम्ही तो फोन ऑन केला. मला आठवतंय त्यावेळेला तो असा नोकियाचा असा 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 आणि नाही नाही फ्लिप नाही, तो असा खाली खाली असा यायचा तो वाला, हा, असा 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 फोन होता.
फ्लिप फोन. हां. हां, हां, हां. असं विटे विटेसारखं. हां, हां, हां.
आणि नॅचरली एक तासाभरानंतर त्याच्यावर रिंग आली आणि आम्ही तो उचलला. कुठल्या तरी पी सीवरनं कोणीतरी ट्राय करत असेल. आणि मग अं, मी त्याला म्हटलं की त्याला खरं सांग. अं, त्याला मी त्याला म्हटलं तुला हे जर गिल्ट घालवायचं असेल तर त्याला खरं सांग मी चोरला, पण माझं इंटेन्शन नाही आणि तू जिथे असशील तिकडे आम्ही तुला मोबाईल आणून देतो.
आणून
आणि तो मी हे सांगणार नाही की मी चोरला, मी म्हणतो की मी देतो सापडला.
मला सापडला.
म्हटलं नाही, तू सापडला आणि चोरला मध्ये फरक आहे म्हटलं, तुला जर गिल्ट नको असेल तर. तर ते काय तो बोलू शकला नाही ऑफकोर्स, पण आम्हाला कळलं तो माणूस विक्रोळीला आहे आणि तो मोबाईल आम्ही त्यांना जाऊन दिला आणि सांगितलं. तर त्याला असं झालं की अरे यार तू बरं झालं मला हे सांगितलंच नाही तर मला फार अं, विचित्र वाटत होतं. सो मला असं वाटतं की छोटीशी गोष्ट आहे, फार काही जगात ग्रेट बदल घडवणारी गोष्ट नाही आहे, पण अं, तेव्हापासून आजपर्यंत आमच्यात एक फार हे लव्ह हेट रिलेशनशिप असं बॉ बॉन्डिंग झालेलं आहे आमचं.
निर्माण झालेलं आहे.